मुंबईच्या राजाचा. पाद्यपूजन सोहळ्याला हास्यजत्रा फेम शिवाली परब आज.
गाईज, शिवाली आली आहे बघा.
मी तर फर्स्ट टाइम बघतोय फर्स्ट की हौजी खेळतात यांच्या तिथे. मी काल कॉलेज
हाऊजी कोण खेळते कॉलेजमध्ये? पण माझा बॅटरी पर्सेंटेज आता झालं 70. आता बॅटरी चेंज केली पाहिजे.
70 झालं.
अरे मग इतकं कमी झालंय. गाडीत पेट्रोल नाही फक्त, बाकी सगळं आहे. बघ, बंद झाली, बंद झाली.
हो बन. अंकल जरा टो मार दो ना.
अरे सायकल घेऊन चाललाय तो, त्याला काय टो मारायला बोलतो.
पोरगा असतो तर मी मारले असते.
अरे म्हणून तर बोललो ब्लॉग स्टार्ट करणार होतो आणि बस आली. अरे फुल आहे. Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता आपण आलोय कॉलेजमध्ये आणि आज आहे 10 तारीख. तर आज संध्याकाळी आहे पाटपूजन गणेश गल्लीचा.
गणेश गल्लीचा.
आणि आता आम्ही कॉलेजमध्ये आलो because ते पेंडिंग 5K भरायचे होते, ते आता भरून टाकतो आणि लेक्चर बघूया काय असतं. Because जास्त करून इथे काय चालू असतं माहिती आहे, लेक्चरमध्ये गप्पा गोष्टी. टीचर लोक आमच्यासोबत गप्पा मारतात, काय बोलणार.
बट मस्त आहे आमचं कॉलेज, ठीकठाक आहे, चांगले टीचर्स आहेत.
टीचर्स चांगले आहेत, हा खूप चांगले आहेत. असे म्हणजे फ्रेंडली असे गप्पा मारतो ना आपण, तसं चालू असतं लेक्चर. तर मी असं कमीच बघितलं. तर आता आपण जाणार आहेत कॉलेजमध्ये. पण मी काय बोलतोय, आधी काहीतरी खाऊन घेऊया का आपण, because आम्ही घरातून काय खाऊन नाही आलोय.
भूक लागली आहे.
सकाळ सकाळी इतका टाईम पण नाही भेटत, घाई गडबडमध्ये यावं लागतं. आणि आता जरा आदित्य आणि मला असं जरा भिंगरी वाटते, जरा चक्कर सारखं होते because काही खाल्लं नाही ना.
चा चष्मा लावलाय गाईज, आमच्या दोघांचा नंबर पण सेम आहे.
-1. नाही बघ ह्याचा आणि माझा चष्मा बघ.
ह्याचा
हा
सेम सेम नंबर पण,
अरे हा रे, मला क्लिअर दिसतं तुझ्या ह्याच्यातून, भारी आहे.
नंबर सेम सेम.
पण हिने ब्राऊन कलर घेतलाय, काय मतलब. बाय the way आजकाल गाईज तुम्ही चांगला सपोर्ट दाखवतायत. मला ट्रेनमध्ये सबस्क्रायबर भेटले, त्यांच्याशी पण एकदम चांगले नाही, जसे माझे फ्रेंड्स आहेत तसंच बोलत होतो. नंतर इथे कॉलेजमध्ये भेटले आम्हाला सबस्क्रायबर.
मला भेटतात. <laughs>
अरे याला आदित्यला सबस्क्रायबर भेटलेले आपले. काय झालं होतं की मी नव्हतो यासोबत, आदित्य कॉलेजला आलं होतं तेव्हा,
मी असा येतोय आणि समोरून एक मुलगा आला, मला डायरेक्ट हात मिळवतोय. मी बोललो पप्पू नाही, मी ओळखलं नाही. बोलतो सर्वेश व्लॉग, सर्वेश व्लॉग. बोललो बघा.
तेव्हा समजलं की बडासा चांगलं वाटतं ना रे असं भेटतात वगैरे, लय चांगली फिलिंग येते.
मस्त वाटतं गाईज. असेच सपोर्ट करत राहा इंस्टाग्रामवर पण आणि इकडे पण.
हा आता बघू आज सबस्क्रायबर भेटले तर सही आहे.
नवीन नवीन कॉन्टेंट आम्ही टाकत राहणार आहे गणपती बाबत किंवा कॉलेज लाईफ, अजून खूप सारं काय काय आम्ही टाकत राहणार आहे.
हा आणि तुम्ही सांगा मला कशा टाईपचे कंटेंट हवे तुम्हाला. ॲक्च्युली मी आहे तसेच बनवतो जसे तुम्ही कमेंट करता. जास्त करून तुम्ही बोलता साक्षीसोबत बनवता जसं बनवतो. तर सो वही गाइस, अभी निकलते हम लोग कॉलेज जाने के लिए. अभी पहले कुछ तो खाते हैं. भाई मेंदूवडा खातोय, हे ते खातोय या कॉर्नरला, because पुढचे ते इडली पण बंद आहे, तिकडचा समोसा पण बंद आहे, इधर खाना पड रहा है. आदित्य बघ काहीतरी बोलतोय,
गाईज, तर हे आमच्या कॉलेजचं कॅन्टीन आहे. तर इकडे तर पबजी खेळतात किंवा भाई मी तर फर्स्ट टाइम बघतोय फर्स्ट की हौजी खेळतात नाही तिथे.
बघू तेवढं पार्टी कॅन्टीन आहे बोलता.
मी काल कॉलेजमध्ये येऊन कॅन्टीनमध्ये बसलो 2 मिनिट, बघतोय साईडला एक मोठा ग्रुप बसलाय.
हाऊजी कोण खेळते कॉलेजमध्ये?
मला वाटलं मीटिंग वगैरे काहीतरी डिस्कशन वगैरे चालू आहे, बघतोय तर हौजी खेळतात.
मित्रांनो बघा काय झालं, खाता खाता मी वाटतं ते वॅपर काढून फेकतात ना कचऱ्यात आणि प्लेट वेगळी टाकतात, तसं करायला गेलो आणि बघा आता माझं लक्ष गेलं, हे खराब झालं. क्लासरूममध्ये आहेत आणि टीचर बाहेर गेले जस्ट. आणि आज आम्हाला समजलं आहे की पिकनिक वगैरे निघणार आहे कॉलेजची, तर मला वाटत नाही वर्थ असेल, because आपला क्राऊड कसं आहे माहिती आहे ना, जरा आमचा क्राऊड आहे ना जरा डेंजर आहे, तर मला वाटत नाही गेलं पाहिजे की नाही पिकनिकला. काय बोलतो
आम्ही जाणार पिकनिकच्या पैशाने गावी कोकणात.
ते भाई वर्थ असेल ते. ठीक आहे, किती 1600 रुपये म्हणजे समजून घ्या, ट्रॅव्हलिंग वगैरे पकडून 2500 तर जाईल. तर असे लोक ट्रिप काढतायत. आणि आता मला कशात तरी ॲड केलं मॅगझिनच्या ह्याच्यामध्ये डिझाईनमध्ये ग्रुपमध्ये, आता मला समजलं, तर ते पण करणार आहोत आपण आता, पण सप्टेंबरला आहे ते. तर हा आता अजून लेक्चर वगैरे तर वाटत नाही, because एवढंच होतं, सर आणि टीचर होते बस. आता आपण निघतोय घरी आणि बघू आता घरी जाऊन काय करायचं काय नाही, because मला आता खूप झोप येते सकाळी उठलो म्हणून. Because मी रात्रभर काय करत असतो माहिती आहे का, एडिटिंग माझा सगळा टाईम त्यातच जातो आणि एडिट केल्यानंतर मग मी झोपतो. आणि आता सकाळी आलो आहे कॉलेजला आणि बाकी आता परत पेंडिंग एडिट्स पण आहे, नंतर हा ब्लॉग पण एडिट करायचा आहे, काही ब्रँडचे शूट असतात, ते सगळंच काम चालू असतं आता माझं. चल बाय. शुगरला बघ किती क्यूट मस्त झोपले इथे. शुगू ही ना अख्खा दिवस झोपलेली असते. तर आता आपण चाललोय बाहेर, शिरकर येतोय because त्याच्या फोनमध्ये काहीतरी वॉटर इंटेक झालं आणि ते त्याला समजत नाही काय करू, कालपासून होत आहे. आणि बोलतो त्याला ब्लॉग एडिट करायचा होता, एक्सपोर्ट करायचा होता, तर होत नाही. तर आता आपण जाऊया त्याला आणि मला एक शॉप माहिती आहे, तुम्हाला पण दाखवतो. इफ तुमचा कुठला आयफोन असेल, हा कुठला फोन रिपेअर करायचा असेल तर तो एकदम जेन्युइन आहे आणि मी पण त्याकडे रिपेअर करायचो. तर प्रमोशन नाही कुठला हा ॲक्च्युली, पहिली बात मी आधीपासून त्याकडे जायचो, तर तुम्हाला ते दाखवतो. हवा हवा सिद्धू आला आता. आयुष आणि जेली आली. अरे ही बाई शी पण करायला लागली इथे. जेली ना गाईज, मी छोटी होती तेव्हा किती क्यूट होती, आता ही मोठी झाली ना एकदम अतरंगी झाली आहे. आईच बघायची मला हिचे मेन म्हणजे आईच आवडलेले. आणि आता ही ऐकणार नाही because हिला बाहेर आलाय ना, नखरे करते, ॲटिट्यूड दाखवते. बाकीचे ते डॉग असतात त्यांचा एक त्रास असतो, इथे बाहेर फिरत असतात ना, एक तर ती गर्ल आहे ना. आता हिला फिरूया आणि आता शिरकरला कॉल करतो, आपण निघूया डायरेक्ट इथून. हिचं पण झालंय शिशू. आयुष घरी घेऊन जातो हिला.
चल मग आता आम्ही भेटलोय आणि चाललोय आता त्या शॉपवरती प्रभादेवीला आणि मी ड्राईव्ह करतोय. आणि ॲक्च्युली असं सीन झालं आहे की याच्या गाडीमध्ये ऑइल पण चेंज करावं लागणार आहे. अगर आम्ही लेट नाही झालो ना गाईस तर आम्ही ऑइल चेंज करायला पण जाऊ, because आम्हाला जायचं आज पाटपूजनला. तर तिथे जायला लय मजा येणार आहे because सगळं क्राऊड असणार आहे आणि गणेश गल्लीचा पाटपूजन आहे, जसं की मी गेल्या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. तर आपण आता तिथे जाणार आहोत.
माझ्या चॅनल पण विजिट करा आणि ब्लॉग आजचा येईल तिकडे गणेश गल्लीच्या पाद्यपूजनाचा.
तू पण करणार ना तिथे ब्लॉग?
हा.
याने आता ब्लॉग स्टार्ट नाही केला, नंतर करणार. आपला तर सकाळपासून स्टार्ट आहे. तर निघूया आता आपण पहिला शॉपवरती जाऊया. मित्रांनो, इथे प्रभादेवी स्टेशन आहे या साईडला. इथून ब्रिज खाली उतरतो आणि खाली उतरून ना तुम्हाला आतमधल्या साईडला टर्न घ्यायचा. टर्न घेतलात ना तर इथे बघा एक शॉप आहे हा वाला, जो की 5 वाजता उघडतो. दुपारचा टाईम नाही माहिती मला काय आहे. शेरकर तिथे उभा आहे. गाडी आपण तिथे लेफ्टला पार्क केली पुढे आणि या शॉपमध्ये आलो आहे. शॉपचं नाव आहे मोबाईल अँड वॉच रिपेअर. तर इथे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे काय? कॉन्टॅक्ट नंबर तर नाही दिला, पण हा ॲड्रेस आहे. इथे येऊन तुम्ही आयफोन वगैरे काय असेल तर रिपेअर करू शकतात. आयफोन 6 होता, आयफोन 6ची केलेली बॅटरी चेंज. तर लास्ट टाइम आलेलो मी काही वर्षाआधी, तर तिथे चेंज केली होती आम्ही आयफोनची वगैरे बॅटरी माझ्या. आता मला वाटतं परत नीड आहे because माझा बॅटरी पर्सेंटेज आता झालं 70. आता बॅटरी चेंज केली पाहिजे.
70 झालं.
अरे मग इतकं कमी झालंय.
ते आपल्याला एडिटिंग वगैरे करतो ना त्यामुळे.
एडिटिंग मी ह्या फोनला लय यूज करतो ना, तुम्ही बघता रील्स नंतर व्लॉग वगैरे सगळं ह्या फोनमध्ये असतं आपलं. तर त्यामुळे सगळी बॅटरी ड्रेन झाली. पूर्ण रॉ यूज करतो फोनचा, म्हणजे कंटेंट शूट करा, डिलीट करा, परत दुसरा बनवा.
होतो तसंही.
बॅटरीची प्राइस काय असेल आयफोन 11च्या?
मार्केटचे 1100 रुपये
1100 मार्केटची
आणि 13ची,
6 महिने गॅरंटी.
आणि 13ची 6 महिने गॅरंटी असते ना आपली.
6 महिने गॅरंटी.
आणि 13ची कितीपर्यंत येईल?
13ची 1300 रुपये, पण त्याच्यात तुला मॅसेज आणि अननोन पार्ट म्हणून.
अच्छा, पण सीन काय माहिती आहे का काका, ते मा फोनचा हे आवाज पण कमी झालाय. बोलतो ना आपण कॉलवर तर मला स्पीकरवर ठेवून बोलावं लागतं, असं होतं. दादा खूप चांगला, thank you. मला बॅटरीमध्ये I mean problem वाटत होता, बट फोनचा स्पीकर तरी दादाने क्लीन करून दिलं फ्रीमध्ये एकदम. चला दादा येतो, काका येतो.
चला.
नेहमीप्रमाणे शिरकरचा पेट्रोल संपला आहे, गाडीत पेट्रोल नाही. चिक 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 करते गाडी. आता पेट्रोल पंप आहे इथे, तिथे जाऊन भरून घेऊया. अरे भाई झटके,
जिंदगीमध्ये ह्याचीच कमी आहे पेट्रोलची, बाकी सगळं आहे, बाकी पेट्रोल नाही फक्त बाकी.
गाडीत पेट्रोल नाही फक्त, बाकी सगळं आहे. बघ बंद झाली, बंद झाली.
हो बंद. अंकल जरा टो मार दो ना.
अरे सायकल घेऊन चाललाय तो, टेला काय तो मारायला बोल. पेट्रोल भरतोय आम्ही.
अरे आप अंकल क्या बोलू अभी आपको, हे देख, हे बघ, व्हायरल करायला याला व्हायरल करा.
काय आलं बाजूला लागला.
अर्धा पेट्रोल इथे टाकला 5 रुपयाचा, अरे 5 का पेट्रोल फिर से डालो इसमें.
अंकल जीपे,
जीपे जीपे
पहले करना मांगता था ना, अभी कहाँ दूसरे पे करा लो अभी। वही तो बोला जी तो पहले करना मांग।
जीपे नहीं है, पैसे नव्हे.
जाऊन दे, त्याला पैसे नको आहेत, सोडू आता.
<laughs> <laughs> मी त्यासोबत मजाक करत होतो. ॲक्च्युली तो पहिला आला आणि तेव्हा बोलला मला की जीपे नाही, आपलं कॅश आहे. तर आम्ही बोललो अरे जीपे करतो आम्ही, असं असं त्याला बोललो. आता मजाक करत होता तेवढा त्याला पैसे. आता अंकल अंकल लो कॅश.
78.
ऑइल चेंज करायला आलो, बट तो बोलतो एक तासाने ये, आता जरा कामात बिझी आहे तो, जो आम्ही करून घेतो ना ज्याकडून, छोटूकडून तो. तर आता विचार करतोय, सगळ्यांचे कॉल येत होते, तर घरी जाऊन रेडी होऊया आपण आणि डायरेक्ट निघूया आपण गणेश गल्लीसाठी. तर मित्रांनो आता आम्ही भेटलोय आणि पाऊस पण यायला लागलाय शिरकारे सोबत आणि उमेश आहे, आणि आता आपण निघणार आहे गणेश गल्लीसाठी डायरेक्ट इथून, आणि पाऊस यायच्या आधी निघूया आपण. अरे भाई ने अभी कांड किया जस्ट, देख लो क्लिप.
Umesh in the house. अरे अच्छे अच्छे अच्छे.
पोरगा असतो तर मी मारले असते बस.
ते कसं माहित काय करणार ते.
अहो मी बघूनच केलं ना, काय बोलताय छोटा मुलगा.
जाऊन दे जाऊन दे जाऊन दे आता. ए, अरे चल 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 निघू पहिला.
परत कर, परत कर. बघा इथे जायचं आपल्याला लेफ्टला गणेश गल्लीचा रस्ता आहे आणि हा पूर्ण लालबागचा जो रस्ता लागतो तो पूर्ण पॅक आहे. इथे गाडी लावायला जागा नाही आणि आता हे लोक इथे थांबले आहेत because हे टॅक्सीवाले काढतात गाडी. मग आम्ही गाडी विचार करतोय वरती फुटपाथवर लावायची. इथे एंट्री केली आणि गर्दी बघा त्या साईडला बघा डीजे वगैरे वाजतंय. इथे वाटतं दर्शनासाठी लाईनच बघा केवढी मोठी लागली पाठीपर्यंत. आम्ही तिथे गेलो डायरेक्ट स्टेजवर आपल्या ओळखीने, नंतर तिथे व्हिडिओज वगैरे काढले, जरा वाईब केले, काय मजा आली. आणि आता सौरव पण आलाय, हा किती कॉल करत होता, याचा रिचार्ज पण संपलाय.
आता संपला काय, बाकी काय नाही.
आणि गाडी कुठे लावली बघा याने, इथे आम्ही गाडी तिथे बाहेर लावली आणि इथे मध्ये लावले, कोण पण उचलून फेकेल. सौरव भेटला आपल्याला, सौरव.
ॲक्च्युली असं सीन आहे की गाणं बंद झालं आता आणि गर्दी इतकी वाढली की आम्ही दर्शन घेऊच नाही शकत, पॉसिबलच नाही. आता आपण स्टेजवर होतो, ते सीन असं झाला की आपले सर होते ओळखीचे म्हणून गेलो. आणि इथं बघा गाणं बंद आहे. आता आपण इथे आतमध्ये येतोय. हे बघा, इथे तुम्ही दर्शन होतं तर करा. हे बघा, इथे जावं लागणार आणि गर्दी खूप आहे.
पाद्यपूजन सोहळ्याला हास्यजत्रा फेम शिवाली परब आज.
गाईज, शिवाली आली बघा.
गणपती बाप्पा! क्या बात आहे, खूप छान वाटतंय. Thank you so much. Ganesh गल्लीच्या राजाचा खूप खूप छान वाटतंय आज इथे मला आमंत्रित केलं पाद्यपूजनासाठी. Thank you so much. खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे आज. सगळे इथे यंग जनरेशन आहे असं म्हणायला हरकत नाहीये. इतके इंटरेस्ट घेऊन आलात, thank you so much. खूप भारी वाटतंय. आणि ऑफकोर्स मी आता आले तर एक डायलॉग तर झालाच पाहिजे ना. कोणता? हॅलो, हाय, नमस्कार, मी शिवाली आवले कोहली. Thank you, thank you so much.
इथे डान्स वगैरे करत होतो आणि इथे खूप चिखल आहे खाली आणि गर्दी इतकी वाढली की दर्शन घेणं पॉसिबल नाही. तुम्हाला एक फुटेज ऑलरेडी दाखवले मी. आणि आता सध्या गाणं बंद झालं आणि आता आम्ही इथे थांबलोय. तिथे जरा चिखल वगैरे नाही, तुम्ही बघू शकतात. बाकी ते पुढे बघा, उभा पण नाही राहू शकत, पुन्हा पाय खराब होतील एवढं चिखल आहे. आणि आपला बाप्पा इथे आहे, बाप्पाचं जे Patpujan झालं ते. आता हा ब्लॉग मी एंड करतो, जस्ट घरी आलो. अँड I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, because आपले 3000 सबस्क्रायबर आपण हिट करणारच आहोत. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.